नेहमी नेहमी नाश्त्याचे तेच प्रकार करायचे नको असेल, आज आपण एक कप गव्हाच्या पिठापासून अगदी दोन चमचे तेलामध्ये नाश्त्याचा हा नवीन प्रकार आप्पे पॅनमध्ये बनवणार आहोत. हे खायला समोशापेक्षाही छान लागतात. याला आपण बाटीचा एक प्रकार म्हणू शकतो, म्हणजेच masala bati म्हणू शकतो. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali 's kitchenमध्ये. Recipe खूप साधी सोपी आहे, जास्त पसारा न करता पटकन होणारी, मुलांनाही खूप आवडेल. चला तर मग कशी बनवायची ते पाहू. सर्वात अगोदर आपण बटाटे शिजून घेऊ. साधारण पाव किलो बटाटे घेतले, थोडंसं पाणी घालून कुकरला आपल्याला याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. बटाटे आपल्याला मऊसूत शिजून घ्यायचे. जर का तुम्हाला सकाळी नाश्ता बनवायचा असेल तर संध्याकाळी बटाटे उकडून फ्रीजमध्ये ठेवू शकता. बटाटे चांगले बॉईल होतात तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. याकरता आपल्याला एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं. पीठ नाही चाळलं तरी पण चालणार आहे. एक कप गव्हाच्या पिठासाठी इथे मी दोन चमचे बारीक रवा घेतला. बारीक रवा जर नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरला फिरून याच्यामध्ये वापरू शकता. इथे आपल्याला चपातीच्या पोळीच्या पिठापेक्षा थोडंसं जास्त इथे मीठ घालायचं आहे, म्हणजे या बाटीला चांगली चव येईल. आता यामध्ये पोहे खायच्या चमच्यानं दोन चमचे आपल्या रोजच्या वापरातलं नॉर्मल तेल घालायचं. तेलाचं मोहन घालायची गरज नाही. बाटी आपल्याला चांगली खस्ता तयार करायची आहे, त्यामुळे रूम टेम्परेचरचं तेल घालायचं आणि हातानं या पद्धतीनं चोळून चोळून आपल्याला पीठ चांगलं एकत्र मिक्स करायचं. तेल सगळं पिठाला असं छान लावून घ्यायचं, पीठ एकसारखं तयार करायचं. तेल घातल्यामुळे पिठामध्ये लगेच गुठळ्या तयार होतात. ह्या गुठळ्या चांगल्या फोडून घ्यायच्या आणि पीठ अशा पद्धतीनं तयार करायचं, म्हणजे हातामध्ये घेतल्याच्या नंतर याचा चांगला गोळा तयार झाला पाहिजे. अशा पद्धतीचं पीठ तयार करून घ्यायचं. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालून पुरीच्या कणकेसारखं किंवा बाटीच्या कणकेसारखं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. पुरीच्या कणकेसारखी कणिक मळून घेतली. थोडंसं तेल हातावर घेऊन याला सर्व बाजूने चोळून घेतलं. कणिक भिजण्यासाठी दहा मिनटं झाकण ठेवून साईडला ठेवायची. बटाटे चांगले बॉईल झाले. थंड झाल्याच्या नंतर याची साल काढायची. आता याच्या बारीक बारीक आपल्या आवडीनुसार काप करायचे. आपल्याला याची भाजी बनवून घ्यायची. इथे मी अशा पद्धतीने छोटे छोटे बटाट्याचे काप बारीक करून घेतले. आता आपण लगेचच फोडणी तयार करून घेणार आहोत. गॅसवरती कढई ठेवली. कढई चांगली गरम झाल्याच्यानंतर दोन चमचे तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं, अर्धा चमचा मोहरी घातली. तुम्हाला आवडीप्रमाणे याच्यामध्ये तिखट घालू शकता. इथे मी एकच हिरवी मिरची अशी बारीक काप करून घातली. मी हे लहान मुलांसाठी बनवत आहे, त्याच्यामुळे मी एकच मिरची घातली. तुम्हाला हवं असला तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं घातले. एक मध्यम आकाराचा कांदा घातला. हे सर्व साहित्य आपल्याला चांगले परतून घ्यायचे. जसं आपण आलूची भाजी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला आलूची भाजी बनवायची. याच्यामध्ये काय आपल्याला बेसिक मसाले पण घालायचे आहे. ही फोडणी चांगली परतू द्यायची. एक दोन मिनटं मीडियम गॅसवरती ही फोडणी मी चांगली परतून घेतली. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काही बेसिक मसाले पण घालायचे आहे. एक चमचा धने पावडर, भाजी चांगली चटपटीत होण्यासाठी एक चमचा आमचूर पावडर घातलं. दोन चिमूट आपल्याला इथे हळद घालायची आहे. हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. फोडणी चांगली परतली की याच्यामध्ये आपल्याला आलूचे बारीक काप केलेले ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि चांगलं मिक्स करायचं. आलू चांगले मसाल्यामध्ये कोट झाले पाहिजे या पद्धतीने. थोडंसं दाब पण द्यायचा, म्हणजे काही जर जाड फोडी असतील तर त्या पण याच्यामध्ये मस्त बारीक होतील.
एखाद दोन मिनटं मीडियम गॅसवरती ही आलूची भाजी चांगली परतून घ्यायची. सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घातल्याच्या नंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोड्या वेळासाठी झाकण ठेवून भाजीला चांगली वाफ देऊन घ्यायची. तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक पाच सहा मिनिटानंतर भाजीला चांगली वाफ देऊन घेतली. आता या थंड केलेल्या बटाट्याच्या भाजीचे आपल्याला छोटे छोटेसे बॉल करायचे. बटाट्याच्या भाजीचे बॉल आपल्याला खूप जास्त मोठे करायचे नाही, छोटे छोटे करायचे. आपण जसे आलू वड्याचे बॉल करतो त्याचप्रमाणे फक्त आपल्याला छोटे करून घ्यायचे. तर इथे व्हिडिओमध्ये दिसतंय त्या पद्धतीचे संपूर्ण बॉल अगोदर तयार करून घ्यायचे. म्हणजे दोन काम आपल्याला एका टायमाला करायची गरज पडणार नाही. म्हणजे पुरी पण करायची आणि बॉल पण तयार करायचे. कणिक पण चांगली भिजलेली आहे. पुन्हा एकदा पीठ आपल्याला हाताने चांगला असं दाब देऊन मळून घ्यायचं, सॉफ्ट करून घ्यायचं. लिंब एवढ्या आकाराचा कणकीचा गोळा घेतला, थोडंसं पीठ लावून घेतलं. हवं असलं तर पीठ लावायचं, नाही लावलं तरी पण चालणार आहे. दोन्ही हाताच्या अंगठ्याने दाब देत आणि बाहेरून बोटांना असं गोल आकार देत आपल्याला पुरी छान अशी तयार करायची. पातळ पुरी तयार करायची, खूप जास्त जाड करायची नाही. तुम्ही ते पाहू शकता कशा पद्धतीची मी पातळ पुरी तयार करून घेतलेली आहे. जेवढी पातळ पुरी असेल तेवढीच मसाल्याची आणि पुरीची चव छान लागणार आहे. तयार केलेल्या पुरीमध्ये आपल्याला हे आलूचे बॉल ठेवून घ्यायचे. आपण जशी पुरणाची पोळी बंद करतो त्याच पद्धतीने हे पण आपल्याला व्यवस्थित बंद करून घ्यायचं. हे बटाट्याचं सारण आपल्याला आतमध्ये दाबत ही पुरी छान सील करून घ्यायची आहे. उरलेलं जे पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. पुन्हा याला हातानं चांगलं गोल करून घ्यायचं, म्हणजे याच्यात सारण जे भरलेलं आहे ते बाहेर आलं नाही पाहिजे या पद्धतीचं. थोडंसं डेकोरेटिव्ह दिसा म्हणून याला चमच्यानं असं आखून घेतलं. अशाच पद्धतीनं संपूर्ण बॉल हे असे तयार करून घ्यायचे. आप्पे पात्रामध्ये खाली ही बाटी चिटकू नये त्यासाठी याच्यामध्ये थोडं थोडं तेल घालून हाताने चांगलं ग्रीस करून घ्यायचं. खूप जास्त तेल पण टाकायची गरज नाही. आता संपूर्ण आप्पे पॅनला मी चांगलं तेल लावून घेतलं. गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवू. हाय हीटवरती आप्पे पॅन चांगलं दोन मिनटासाठी गरम करून घेतलं. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची. त्यानंतर ही बाटी आपल्याला याच्यामध्ये ठेवायची आहे. आप्पे पॅनमध्ये बाटी ठेवल्याच्या नंतर चांगली भाजण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं तेल पण सोडायचं आहे आणि एक पाच ते सहा मिनटासाठी खालच्या साईडनं लो फ्लेमवरती आपल्याला ही वाटी चांगली भाजून घ्यायची, शेकून घ्यायची. गडबड करायची नाही, कारण आपण ही कणकीची बाटी तयार केलेली आहे, त्यामुळे शेकायला थोडासा वेळ लागतो. झाकण ठेवून एक चार पाच मिनटं खालच्या साईडनं बाटी चांगली शेकून घ्यायची. एक पाच सहा मिनटानंतर अधूनमधून मी चेक केलं होतं की बाटी व्यवस्थित होती का, तर बाटी खालच्या साईडनं चांगली शेकलेली आहे. तर आता ही मसाला बाटी चमच्यानं आपल्याला दुसऱ्या साईडनं फ्लिप करून घ्यायची. तुम्ही इथे रंग पहा किती छान सुरेख आलेला आहे. तर संपूर्ण बाटी याच पद्धतीनं तयार होतात. तर आपल्याला लो फ्लेमवरती एक पाच सहा मिनटं चांगली एका साईडनं शेकून घ्यायची. ही मसाला बाटी पलटून घेतल्याच्यानंतर याच्यावरती थोडंसं तेल घालायचं. दुसऱ्या साईडनं पण आपल्याला झाकण लावून एक पाच सहा मिनटं चांगली भाजून घ्यायची.
दोन्ही साईडनं चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजण्यासाठी एक दहा ते बारा मिनिटाचा वेळ लागतो. तर ह्या छान अशा भाजलेल्या बाटी मी एका ताटामध्ये काढून घेते. masala bati तुम्ही मधल्या वेळेच्या भुकेसाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी सकाळच्या घाई गडबडीतही बनवू शकता. खूप हेल्दी आणि पौष्टिक पद्धतीने आपण बनवलेले आहे. तुम्ही आवाज ऐका, किती छान अशा खस्ता तयार झालेल्या आहे. तुम्हाला तोडून दाखवते. एकसारखं भरपूर सारण घातलेली तुम्ही एकदा जर केली तर तुम्ही नेहमी नेहमी याच पद्धतीने ही मसाले बाटी तयार करणार. तुम्ही ते पाहू शकता किती छान अशी ही मसाले बाटी तयार झालेली आहे. खूप झटपट होणारी, कमी वेळेत आणि कमी साहित्यात तयार होते. तुम्हाला माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.